महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीनं आयोजित आजचा हा मेळावा वोट चोर गद्दी छोड या पद्धतीनं देशामध्ये आपले नेते राहुलजींनी एक वातावरण तयार केलंय. या मेळाव्याला उपस्थित प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सकपाळजी, आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब, विजय वडेट्टीवारजी, यशोमती ठाकूरजी, सुरेशजी, प्रतिभाताई, श्यामकुमार बर्वे, त्याचबरोबर बळवंतजी, प्रशांतजी, प्रफुल्लजी, नामदेव किरसानजी, अनिसबाई, सचिन सावंत, अतुल लोंढे, अभिजित वंजारी वंजारी आमचे दोन्ही आमदार, दोन्ही तिन्ही आमदार या कार्यक्रमाला उपस्थित असणारे आमचे मित्र राजेंद्र मुळक आणि देशामध्ये सर्वसामान्य जनतेसाठी टायगर म्हणून राहुल गांधी लढाई करतात आणि नागपूरचे टायगर सुनील केदार, जमलेले सर्वच काँग्रेसवर प्रेम करणारे बंधू भगिनी आणि तरुण मित्र, देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अडाणी अंबानींपासून सामान्य माणसाला एक मताचा अधिकार दिला. पाच वर्षातनं एकदा प्रत्येक सामान्य माणसाला आपल्या मताद्वारे आपला लोकप्रतिनिधी, आपला सरपंच, आपला सदस्य निवडायचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. आणि प्रत्येक सामान्य माणसाला अभिमान होता. या देशामध्ये स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ज्यावेळी आम्ही निवडणुकीला सामोरं जात होतो, मतदान केंद्रामध्ये होतो, त्यावेळी आमच्या पुढं एखादा कोट्याधीश उभारलेला असायचा, एखादा अब्जाधीश उभारलेला असायचा, एखादा सामान्य माणूस उभारलेला असायचा. कारण की या सगळ्यांना मताचा अधिकार एकच देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या ठिकाणी दिलं होतं. आज देशामध्ये परिस्थिती काय, जो हक्क आम्हाला मिळाला होता, ज्या हक्काच्या माध्यमातून आमच्या गावातली सत्ता, आमच्या जिल्हा परिषदची सत्ता, आमच्या पंचायत समितीची सत्ता, आमच्या विधानसभेची सत्ता आणि आमच्या लोकसभेची सत्ता ही आमच्या एका मतामुळे कुणाला द्यायचं हा निर्णय आम्ही घेत होतो. तो आता निर्णय आम्हाला घेता येईल का नाही अशा पद्धतीची शंका आज निर्माण त्या ठिकाणी झालेला आहे. आज एखाद्या लग्नाला आपण गेलो तर अक्षता टाकण्याचं समाधान असतं आपल्याला. आपण दहावीस वर्षानंतर सुद्धा सांगतो, तुझ्या लग्नाला मी अक्षता टाकल्या होत्या, तुझ्या लग्नाला मी उपस्थित होतो. आज एखाद्या आमदाराला एक लाख मतं पडतात, त्यावेळी साठ सत्तर हजार लोक, कदाचित त्या आमदाराकडे काही काम नसतं, परंतु तो आमदार समोरून जात असेल तर मनामध्ये त्याला एक आनंद असतो की माझं एक मत यांना या ठिकाणी पडलेलं आहे, माझ्या एका मतामुळं ह्यांची बेरीज जमलेला आहे. हा विश्वास सामान्य माणसाला या देशातल्या त्या ठिकाणी होता.
परंतु आज देशामध्ये वातावरण काय आहे? मी दाबलेलं बटन तिकडंच जाईल का याची शंका आज निर्माण झालेली आहे. आणि म्हणून हे सगळं वातावरण वोट चोर गद्दी छोडच्या माध्यमातून आज आमचे नेते राहुलजी गांधी तुमच्यापर्यंत आणण्याचं काम प्रामुख्याने या ठिकाणी करत आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.